नमस्कार मित्रांनो, मी गणेश नवनाथ भोंडवे, राहणार रावेत, पिंपरी चिंचवड. मी Indira college of commerce and science येथे प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आपल्यासमोर येण्याचं कारण असं की काही दिवसापूर्वी मला फोन आले, त्यामध्ये माझे शेतकरी बांधव होते, उद्योजक होते, तसेच नोकरी वर्गातील व्यक्ती होते. त्यांना फोनवरती असं सांगण्यात आलं की तुमचं पीक कर्ज मंजूर झालेलं आहे, त्यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये आलेला सहा अंकी O T P सांगायला लागेल. तसेच काही व्यक्तींना सांगण्यात आले की तुम्हास नोकरी देतो अथवा कर्ज देतो, त्यासाठी तुमच्या अमुक अमुक कार्डची माहिती द्या. आणि मित्रांनो, त्यानंतर असं घडतं की त्यांच्याकडून त्यांच्या खात्यामधील हजारो रुपयांची लुबाडणूक केली जाते. तर हे जे काही प्रकार चाललेले आहेत आज इंटरनेट व आपण ज्यावेळेस मोबाईल वापरतो, त्यासाठी मी आज आपल्यासमोर हा व्हिडिओ सादर करत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी आपणास एक उदाहरण देऊ इच्छितो. पूर्वीच्या काळी योद्धे ज्यावेळेस लढायला जायचे त्यावेळेस ते तलवारीबरोबर ढालीचाही वापर करत असे. ढाल अशी की शत्रूचा हल्ला आपणावरती केव्हाही होऊ शकतो, त्यासाठी ते ढाल वापरायचे. तसेच आज मी तुम्हाला एक ढालरूपी सुरक्षा कवच मोबाईल अथवा संगणक वापरताना कसं आपण बाळगायचे त्या सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. सर्वप्रथम मी आपणास मोबाईल सुरक्षेचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सांगू इच्छितो. त्यानंतर आपण एक एक सविस्तर त्याला बघू जाऊ. चला, सर्वप्रथम आहे Mobile settings, की आपल्या मोबाईल सेटिंगमध्ये काय काय गोष्टी करायच्या त्या मी सांगू इच्छितो. नंतर दुसरं आहे Two factor authentication, यालाच टू स्टेप व्हेरिफिकेशन असंही संबोधित केले जाते. तिसरं आहे फोन कॉल, की आपल्याला कसे फसवे फोन कॉल येतात याबद्दलही मी आपल्याला सविस्तर माहिती सांगू इच्छितो. त्यानंतर चौथा आहे मेसेज किंवा आपण संदेश म्हणतो, त्या आपल्या मेसेजपासून आपल्याला सुरक्षित राहायचं आहे. आणि पाचवा आहे Online shopping, किंवा आपण ऑनलाईन ज्यावेळेस खरेदी करतो तर काय काय गोष्टींची आपणास काळजी बाळगायची आहे ते मी आपणास सांगू इच्छितो. चला तर मित्रांनो, बघूया आपण पहिलं. तर सगळ्यात पहिलं आहे ते आहे आपलं मोबाईल सेटिंग. तर मी आज आपणास सांगणार आहे ते अँड्रॉइड मोबाईलमध्ये मोबाईल सेटिंगमध्ये आपणास काय काय गोष्टी करायच्या आहेत ते आपणास एक एकदा मी सांगू इच्छितो. चला तर बघूया व्हिडिओच्याद्वारे. तर इथं एक अँड्रॉइड मोबाईलची मी स्क्रीन आपणासमोर दाखवलेली आहे. त्यामध्ये सेटिंग नावाचा इथं ऑप्शन आहे. तर सेटिंगमध्ये आपण ज्यावेळेस जाऊ, इथं मी क्लिक करतो, तर सेटिंगमध्ये आपल्याला काही पर्याय दिसतील, जसं की सिक्युरिटी, बायोमेट्रिक असं एक दिसेल इथं. तर तुम्ही बघू शकता बायोमेट्रिक्स अँड सिक्युरिटी. तर मी इथं क्लिक करून याच्यात जाऊ इच्छितो. त्यानंतर इथं गेल्यानंतर आपल्याला काही पर्याय दिसतील, जसं की गुगल पे प्रोटेक्ट आहे, फाइंड माय मोबाईल आहे, त्यानंतर सिक्युरिटी अपडेट आहे. आपणा सुरुवातीला या तीन गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. चला तर मी सगळ्यात पहिल्यांदा गुगल पे प्रोटेक्टला सिलेक्ट करतो. तर आपण एक लक्षात घ्या की कधी पण आपण अँड्रॉइडवरती ॲप्लिकेशन डाउनलोड करू तर नेहमी गुगल प्ले स्टोअरवरूनच करा, कारण ते सुरक्षित असतात.
कारण त्याला प्ले प्रोटेक्ट नावाची एक गोष्ट आहे, ती ॲप सुरक्षित आहे का नाही ते चेक करतं. आणि मी त्याच्यात गेल्यानंतर प्ले प्रोटेक्टमध्ये स्कॅन करतो, इथं स्कॅन क्लिक करतो आता हे बघा, इथं नो प्रॉब्लेम साऊंड स्कॅन झालेला आहे. तर त्यानंतर मी एकदा बॅक येऊन पुढचा आहे आपण फाइंड माय मोबाईल त्यामध्ये येऊया आणि आपण बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता फाइंड माय मोबाईल. याचा उपयोग आपल्याला तेव्हा होतो ज्यावेळेस आपला मोबाईल हरवतो किंवा चोरीत जातो, तर आपण हे नेहमी ऑन ठेवायला पाहिजे. जसं की मी इथं ऑन केलेलं आहे, मी क्लिक करून याच्या आतमध्ये जातो. आता आपण बघू शकता की ज्यावेळेस मी इथं क्लिक करतो फाइंड माय मोबाईलवरती आणि समजा आपला मोबाईल हरवला, समजा माझा मोबाईल लोणावळ्याला हरवला आहे आणि मी पुण्यावरून त्याला ऑपरेट करू शकतो जर आपण याला ऑन केलं तर. इथं मी ऑन केलेलं आहे. ही सॅमसंग मोबाईल त्यांची वेबसाईट दिलेली, इथं माझा मेल I D आणि रिमोट अनलॉक, म्हणजे येथे मी ज्यावेळेस ऑन करतो त्यावेळी माझा मोबाईल कुठेही हरवू दे, मी त्याला ट्रॅक करू शकतो आणि कुठं लोकेशन आहे ते आपणास लगेच कळतं यांनी. तर खूप महत्त्वाचा फीचर आहे हा. त्यानंतर इथं एक सिक्युरिटी अपडेट. तर माझी एक सगळ्यांना विनंती आहे की जो पण सिक्युरिटी अपडेट आहे तो आपण कायम नवीन सिक्युरिटी अपडेट डाउनलोड करून इन्स्टॉल करा, कारण यामध्ये आपण ज्यावेळी करतो त्यावेळेस जे मागचे काही प्रॉब्लेम असतात मागच्या सॉफ्टवेअरचे, तर नवीन आपणास सिक्युरिटी अपडेट येतात तर ते प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये ते रिकवर करतात. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण हे सातत्याने केले पाहिजे, जे काही अपडेट येतात मोबाईलमध्ये ते आपण सातत्याने केले पाहिजे. तर हे होतं मोबाईल सेटिंगमधलं. चला तर मित्रांनो आपण बघूया पुढचा मुद्दा. मित्रांनो पुढचा मुद्दा आहे Two factor authentication. त्यालाच आपण मराठीत दुहेरी पासवर्ड खात्री करणे असे संबोधित केले जाते. तर याचा अर्थ असा आहे की आपण ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस एक कुलूप लावण्याऐवजी दोन कुलूप लावणे कधी पण सुरक्षित. तर आपण बघूया कसं आहे, इथं क्रमांक एक एक कुलूप लावलंय आणि क्रमांक दोन हे दुसरं कुलूप. तर आपल्याला दोन कुलपांच्या चावीने कुलूप उघडायचं आहे. तर चला मित्रांनो बघूया. आणि यस, हे चालू करायच्या आधी मी एक आपल्याला सांगू इच्छितो की आपले जे जे पण अकाउंट आहेत, मग आपलं ते जीमेल अकाउंट असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, ट्विटर असो किंवा बँकेचं असो, माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण सर्व ठिकाणी दुहेरी पासवर्ड खात्री करणे म्हणजेच Two factor authentication चालू करा. चला तर मी आपणास फेसबुकचं Two factor authentication कसं चालू करायचं ते आपणास सांगू इच्छितो. इथं मी एक व्हिडिओ याच्यात केलेला आहे, यामध्ये आपण बघू शकता इथं फेसबुक आहे. तर फेसबुकच्या ॲप्लिकेशनमध्ये मी लॉग इन करतो इथं आणि इथं बघू शकता आपण उजव्या कोपऱ्यात इथं मी क्लिक करतो. त्यानंतर आपल्याला एक ऑप्शन येईल इथं सेटिंग नावाचा, तर तुम्ही बघू शकता सेटिंग्ज अँड प्रायव्हसी, यामध्ये मी क्लिक करत आहे. ज्यावेळेस मी याच्यामध्ये क्लिक करतो इथं सेटिंग म्हणून मला येतं, त्यामध्ये मी जातो.
एकदा मी तिथं एंटर केलं तर तुम्हाला सेक्युरिटी अँड लॉग इन दिसतं, तर आपण तिथं जायचं आहे. त्यावरती क्लिक करतो मी आणि एकदा का मी क्लिक केलं तर तुम्ही इथं बघू शकता Two factor authentication. तर आपण इथं फेसबुकला कसं ऑन करायचं टू फॅक्टर ऑथेंटिकेशन ते आपण बघूया. ज्यावेळेस मी हे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू करतो तर त्यावेळेस मला दोन पर्याय येतात. पहिला तर आहे ऑथेंटिकेशन ॲप आणि दुसरा आहे टेक्स्ट मेसेज. तर मी आपणास सल्ला देतो की आपण टेक्स्ट मेसेज हे एक सुरक्षित यासाठी करा. त्याच्यावर मी क्लिक करून कंटिन्यू करणार आहे. सध्या तर माझ्या फेसबुक अकाउंटला आधीपासूनच टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू आहे. तर मी आपणास सांगू इच्छितो की यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला सिलेक्ट करून टेक्स्ट मेसेजला कंटिन्यू करायचं आहे आणि आपला जो नंबर आहे मोबाईल नंबर तो एंटर करून आपल्या मोबाईलवरती परत एक सहा अंकी क्रमांक येईल, तो आपण इथं एंटर केला तर आपलं टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू होतं आणि एक प्रकारे आपलं एक अकाउंट सुरक्षित होतं. तर माझी एक सगळ्यांना विनंती आहे, आत्ता आपण लगेच ताबडतोब जितके पण आपले अकाउंट असन, मग ते सगळे जीमेल असू किंवा फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, सगळ्यांना आपण टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू करा. याला टू स्टेप व्हेरिफिकेशन असेही संबोधित केले जाते. चला तर मित्रांनो आपण पुढे जाऊया. आपला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे फोन कॉल. आता इथं आपण बघू शकतो फोन कॉल आपल्याला कशा कशा प्रकारे येतात आणि फसवतात. तर सगळ्यात पहिले इथं आहे की मी काही दिवसांपूर्वी एक घटना ऐकली होती. एका मित्राला फोन आला होता, त्याला असं सांगण्यात आलं की तुमचा फोन नंबर गोल्डन निवडलेला आहे, त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला प्रोसेसिंग फी आहे ती पंचवीस हजार रुपये भरायला लागेल. तर ती तुम्ही या विशिष्ट अकाउंटचा नंबर देतात ते खाते क्रमांक आणि त्याला आपल्याला भरायला लावतात आणि ते एवढा विश्वास संपादन करतात, ते म्हणतात की तुम्हाला जर आमचा नंबर फसवा वाटत असेल तर तुम्ही कट करा, असं पण ते बोलतात. तर मित्रांनो या फ्रॉडपासून तुम्ही सावध राहा. दुसरा आहे एक गोष्ट की एक घटना ऐकली होती, त्या एका व्यक्तीला सांगण्यात आलं की तुमचं पार्सल आलेलं आहे, पण त्यांनी ते बुक केलं नव्हतं तरीही ते आलं. तर आता लक्षात घ्यायचं, त्यांनी काय सांगितलं की तुमचं पार्सल आलेलं आहे, एक सिलेक्ट केलेलं आहे तुमचा अकाउंट नंबर आणि तुम्हाला त्यासाठी काही रक्कम भरायला लागेल, मग ते लिंक पाठवतात. तर मित्रांनो एक लक्षात घ्या की या जगामध्ये फुकट असं काहीही भेटत नाही, त्यामुळे अशा फोन कॉलपासून आपण सावध राहा. तिसरं आहे की आता असं पण चाललंय या महामारीमध्ये की बँकेचं खोटं नाव सांगतात आणि सांगतात की तुमचं आधार क्रमांक व्हेरीफाय करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला एटीएम कार्डची माहिती द्यायला लागेल, OTP मागतात मोबाईलवरती आलेला सहा अंकी. तर मी एक सांगू इच्छितो मित्रांनो, बँक कधीही आपला OTP मागत नाही किंवा इतर काही गोष्टी एटीएम कार्डच्या, तर कृपया आपण अशा कॉलपासून सावध राहा. चौथा आहे की असे पण फोन येतात की जे गरजू असतात नोकरीसाठी, त्यांना फोन येतात की तुम्हाला नोकरी किंवा कर्ज देतो, त्यासाठी तुम्हाला एक ठराविक रक्कम भरावी लागेल. रक्कम छोटी सांगतात, परंतु हा पण एक फसवा कॉल आहे मित्रांनो, आपण सावध राहा. विश्वासू ज्या काही म्हटलं विश्वासू ज्या काही असन संस्था तिथं आपण म्हणजे आपण बघू शकता.
पाचवा आहे की आता पण एक चालू आहे की जसं की सिम कार्ड कंपनीच्या नावाने अमुक अमुक सिम कार्ड कंपनीचं नाव सांगतात आणि ते म्हणतात की आम्ही सिम कार्ड कंपनीतून बोलत आहोत, तुम्हाला ही ही माहिती द्यायला लागेल, नाहीतर तुमचं सिम कार्ड बंद करू. त्यामध्ये ते मागतात तुमचा एटीएम कार्डचा क्रमांक सांगा, मग तुमचा सीव्हीव्ही नंबर सांगा, OTP सांगा. तर मित्रांनो, अशी कोणतीच सिम कार्ड कंपनी अशा गोष्टींची मागणी करत नाही, तर त्यासाठी तुम्ही सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण चौथा मुद्दा बघूया, तो आहे मेसेज किंवा संदेश. तर मी हे सांगण्याच्या आधी आपणास एक सांगू इच्छितो की आपल्याला मेसेज दोन प्रकारे येऊ शकतात. एक तर टेक्स्ट मेसेज आहे, तो फसवा शकतो, किंवा व्हॉट्सअप मेसेज, त्यावरती लिंक देऊन काही माहिती आपणास मागवतात. तर मी जे आपल्यासमोर हे दोन मेसेज दाखवलेले हे काही नातेवाईकांचे आहे आणि मित्रांचे आहे. मला वाटतं हा एक महिन्यापूर्वीच मेसेज आलेला आहे, आपण इथे बघू शकता, जुलै महिन्यातला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आयडिया कंपनी से आपको इनाम आया है पाच लाख रुपये साथ पल्सर गाडी, तो देर न करे कॉल करे, हा नंबर दिलेला आहे. आणि त्यांनी असं पण सांगितलंय किसी को कुछ न बताए, ऑफर सीमित समय के लिए. तर मित्रांनो बघा म्हणजे किती त्यांची लेवल आहे फ्रॉड करण्याची. तर अशा मेसेजपासून नेहमी सावध राहा. या फोन नंबरवरती किंवा कुठल्याही लिंकवरती आपण क्लिक नका करू, आपले रक्कम ते लुबाडण्याचा प्रयत्न करत असतात. आणि दुसरा एक इथे एक मेसेज आहे, आता हा पण एक नातेवाईकाचा मेसेज तुम्ही बघू शकता. इथं हा एक क्रमांक दिलेला आहे, त्यावरती सांगितले त्यांनी receive payment of rupees five five thousand and five hundred by Paytm, transaction I D असा दिलेला आहे. नंतर त्यांनी सांगितलं आपल्याला की download now and register to receive your amount. तर मित्रांनो असं कुठलंही अमाऊंट आलेलं नव्हतं, त्यांनी एक फसवा मेसेज पाठवला आणि तिथं एक लिंक आणि त्यामधून आपली माहिती ते घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर कृपया अशा प्रकारच्या मेसेजपासूनही आपण सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. चला तर मित्रांनो आपण पाचवा क्रमांक बघूया. तर पाचव्या मुद्द्यामध्ये मी आपणास सांगू इच्छितो की आता आपण बघतो Online shopping, या महामारीमध्ये आपण ऑनलाईन शॉपिंगकडे अथवा पहिल्यापासून आपण वळलेलो आहे ऑनलाईन खरेदीकडे. मग आपण ते वस्तूंसाठी असो किंवा इतर काही गोष्टींसाठी आपण शॉपिंग मोबाईलवरनं करतो किंवा संगणक वापरून करतो. तर त्यावेळेस काय होतं मित्रांनो की आपण ज्यावेळेस आपलं ऑनलाईन बुक करतो काही वस्तू, त्यावेळेस शक्यतो काळजी घ्या, आपल्या एटीएम कार्डचे डिटेल्स सेव्ह नका करू. शक्यतो एक पर्याय निवडा cash on delivery. Cash on डिलिव्हरीमध्ये होतं काय की ती वस्तू आपणास मिळेल त्यावेळेस आपण त्याला ओपन करून बघू शकतो आणि खात्री करून घेऊ शकतो. कारण अशा वेळी फसव्या घटना घडलेल्या आहेत, कृपया आपण त्यासाठी सावध राहा आणि कधीही आपले कार्ड डिटेल्स Online shopping शॉपिंगची ज्या काही वेबसाईट आहेत त्यावरती तुम्ही म्हणजे सेव्ह करू नका, ही तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपणासमोर मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, मग ते संगणकाचे असो, मोबाईल असो, इंटरनेट असो किंवा इतर नवनवीन माहिती तसेच प्रोग्रामिंग लँग्वेज असो. तर आपण सबस्क्राईब नाही केलं माझ्या चॅनल आतापर्यंत तर कृपया इथं तुम्ही सबस्क्राईब या बटनला क्लिक करा आणि घंटीचे बटन दाबा आणि सगळ्यात आधी माझा नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईल अथवा संगणकावरती उपलब्ध करा. धन्यवाद मित्रांनो.